Madam, काय त्रास आहे तुम्हाला?
म्हणजे दात आणि हिरडे दुखतात.
बरं, हिरड्यामधून रक्त तुमचं केव्हापासून येते मॅडम?
6 महिने झाले.
6 महिन्यापासून आहे. तर मित्र, आपणासुद्धा हिरड्यांचा आजार झालेला आहे का? आणि आपण कन्फ्यूज आहात की तुम्हाला हिरड्यांच्या आजाराचे लक्षणं कधी झाला ते समजत नाही. तर मित्र, मी doctor Sandeep Sontakke, Sontakke dental clinic, Udgir, Jalkot. तर आपण बघूया की तुम्हाला हिरड्यांचा आजार कधी झालेला आहे आणि त्याचे लक्षणं काय असतात आणि वेळीच तुम्ही कधी दाताच्या दवाखान्यामध्ये चेकअप करायला पाहिजे. तर त्याचं पहिलं लक्षण असं असतं की तुमच्या दाताची आतील बाजू आणि वरच्या साईडनं दातावरती किटन जमा होतं, ज्याला आम्ही स्टेन कॅल्क्युलस म्हणतो. अशा वेळेस तुम्ही तुमच्या जवळच्या दंतचिकित्सकांचा सल्ला घेणं आवश्यक असतं. दुसरं लक्षण असतं, तुमच्या दातांच्या भोवती जे हिरडे असतात त्याच्यामधून रक्त यायला लागतं. अशा वेळेस तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घेणं गरजेचं असतं. तिसरी गोष्ट, दातांच्या मधील जो हिरड्याचा भाग असतो, ज्याला आम्ही पॅपिला म्हणतो, त्याचा आयडियली आकार असा असतो आणि ज्यावेळेस हिरड्यांचा आजार होतो त्यावेळेस त्याचा आकार पूर्णपणे बदलून अशा पद्धतीनं होतो. त्यावेळेस रुग्णांना जिंजायटिस म्हणजे हिरड्यांचा आजार झालेला असतो. आणि चौथं लक्षण असं असतं की ज्यावेळेस दातांच्या भोवती जे हिरड्याचा पार्ट पूर्णपणे झीज होते आणि दाताच्या मुळा उघड्या पडून दातं हालायला लागतात, जे त्याला आम्ही पेरिओडोंटायटिस म्हणतो. अशा वेळेस तुम्ही तुमच्या दंतचिकित्सकांचा सल्ला घेणं खूप आवश्यक असते. तर तुम्ही अशाच प्रकारच्या हिरड्यांच्या विलाजाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आमचं फेसबुक पेज, इंस्टाग्राम पेज आणि यूट्यूब चॅनल फॉलो करू शकता. धन्यवाद.